मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सिडकोच्या माध्यमातून माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत जवळजवळ 26,000 घरे ही मागील वर्षी उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि त्याला जो काही रिस्पॉन्स होता तो अत्यल्प असा मिळालेला आहे. बऱ्यापैकी कमी रिस्पॉन्स मिळाल्याचा आपण बघितलेला आहे, कारण कारणीभूत ठरलेले आहेत त्या म्हणजे घरांच्या किमती आणि त्या घरांच्या कार्पेट एरियामध्ये जो काही वादंग निर्माण झाला होता, हे दोन महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत जे याला कारणीभूत ठरलेले आहेत. आणि म्हणून आता नेमकं या सिडकोच्या 26,000 घरांपैकी आत्तापर्यंत किती घरांना कन्फर्मेशन आलेलं आहे, किती अर्जदार हे या घर घेण्यासाठी इच्छुक आहेत आणि एकंदरीत या सगळ्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेचे नेमकं भवितव्य काय असणार आहे या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत जवळजवळ 26,000 घरे हे उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि जेव्हा ही ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत संपत आली त्यावेळेस या घरांच्या किमती जाहीर करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर फक्त 21,000 घरांचीच लॉटरी काढण्यात आलेली होती, म्हणजे तिथेच 5,000 घरे ही बाजूला झाली होती. आता 21,000 घरांची लॉटरी काढल्यानंतर जे जे अर्जदार आहेत, अनेक ठिकाणचे अर्जदार आहेत की ज्यांना मानसरोवरला घर पाहिजे होतं पण त्यांना वाशीला मिळालेलं आहे, काहींना बांबणडोंगरी पाहिजे होती त्यांना तळोजा मिळालेला आहे, असे अनेक ठिकाणी बाब घडलेली आहे. मग ह्याच्यामुळं अनेकांनी घरे रद्द केलेली आहेत, घरे कॅन्सल केलेली आहेत. पण इथेच अजून एक महत्त्वाची बाब आहे, जे काही सिडकोने कन्फर्मेशनसाठी डेडलाईन दिली होती, म्हणजे जर ज्यांना घरे आवडीनुसार मिळाले असतील, इच्छेनुसार मिळाले असतील, ज्यांना घर घ्यायची इच्छा असेल त्यांना कन्फर्मेशन देण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली होती आणि आज तागायत या कन्फर्मेशन अंतर्गत जवळजवळ 8,000 अर्जदारांनी कन्फर्मेशन दिल्याचं वृत्त आहे. म्हणजे 21,000 पैकी फक्त 8,000 अर्जदारांनीच कन्फर्मेशन दिलेलं आहे. याचाच अर्थ काय, 26,000 घरांपैकी फक्त 8,000 घरेच विकली जाणार आहेत, उर्वरित 18,000 घरे ही अद्यापही विक्री विना पडून आहेत. मग आता जी काही 18,000 घरे विक्री विना पडून आहेत ती खरंच आता सर्वसामान्यांना घेणं परवडेल का? भविष्यामध्ये या घरांचा काय निर्णय घेतला जाऊ शकतो, या घरांचं भवितव्य काय असू शकतं, याच्यावरती सिडको सिरियसपणे किंवा गांभीर्याने विचार करताना दिसून येत नाही. आता जे काही वृत्त आहे मित्रांनो, तो कालच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेले आहे. त्याच्यामध्ये सांगितलं की जे काही 18,000 घरे आहेत ती ग्राहकांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तीन कारणं सांगितलेली आहेत. सिडकोच्या अवास्तव किमती, त्याच्यानंतर दुसरं कारण सांगितले कमी क्षेत्रफळामुळे फिरवली पाठ, आणि तिसरं आहे बँकांनी अनेकांना नाकारले कर्ज. आता हा एक खूप मोठा फॅक्टर आत्ता सध्या भेडसावतोय अर्जदारांना की बँकेकडून लोन मंजूर होत नाही. म्हणजे एक साधं उदाहरण सांगायचं झालं तर सेक्टर क्रमांक 14 जे काही खारघर येथील घरे आहेत ती EWSची घरे, 48 लाखाला आहेत आणि LIGचे घरे सुद्धा 48 लाखालाच आहेत. म्हणजे जर LIGचे उत्पन्न गट आपण 50,000पर्यंत पोहोच जरी पकडला तरी LIGला सुद्धा या ठिकाणी 90% कर्ज मंजूर होणं दुरापस्त ठरलेलं असताना अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती ज्याचं उत्पन्न 3 लाख रुपये आहे, 3.5 लाख रुपये आहे, 4 लाख रुपये आहे किंवा 3 लाखापेक्षा कमी आहे, अशा अर्जदारांना मात्र या ठिकाणी लोन होताना दिसून येत नाही. जरी तुमचं 6 लाख रुपये जरी तुमचं वार्षिक उत्पन्न असलं तरी तुम्हाला 48 लाख घरासाठी कोणतीही बँक कर्ज देणार नाही. आणि ही परिस्थिती आता अनेक अर्जदारांच्या बाबतीमध्ये घडून येताना दिसत आहे. ज्यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही अर्जदार असे आहेत की त्यांना बँकेकडून लोन मंजूर होत नाही. त्यांनी फक्त कन्फर्मेशन दिलं, 8,000 लोकांनी फक्त कन्फर्मेशन दिलेलं आहे, पण त्याच्यापैकी आता अनेकांना बँकेकडून लोन मंजूर होत नाही, कारण उत्पन्न आणि घरांची किंमत यामध्ये खूप मोठा फरक असल्यामुळं ही बाब आता घडताना दिसून येत आहे. आणि याच्यामुळं 8,000 अर्जदारांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे, त्याच्यापैकी अजून काही अर्जदार हे घर रद्द करण्याच्या मनस्थितीमध्ये असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची बाब या ठिकाणी ठरते ते म्हणजे आंदोलन. आता या घरांच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी विविध संघटनांद्वारे आंदोलनं केली जात आहेत, मोर्चा काढला जात आहे, मानवी साखळीच्या माध्यमातून सिडकोचा निषेध केला जात आहे किंवा या घराच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी मागणी केली जात आहे. मग आता काही अर्जदारांना असं वाटतंय जर या घरांच्या किमती कमी झाल्या तर आपल्याला फायदा होऊ शकतो, म्हणून त्यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून त्यांनी अद्याप कन्फर्मेशन दिलेलं नाही. आता यापैकी किती लोक कन्फर्मेशन देतील हे सुद्धा सांगता येत नाही आणि म्हणून या आंदोलनामुळे कुठेतरी अनेक अर्जदारांनी आपलं जे काही काम आहे ते होल्डवर ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर दुसरी अजून तिसरी बाब महत्त्वाची आहे की ज्यांनी ज्यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे त्यांनाच घरे मिळणार आहेत. लक्षात घ्या, काही जणांनी अजून वेट अँड वॉचची भूमिका घेतल्यामुळे त्यांनी कन्फर्मेशन दिलं नसलं म्हणून त्यांना घर मिळेल त्याची शाश्वती नाही आहे. इथे मात्र ज्यांनी कन्फर्मेशन दिलं, ज्यांनी पुष्टीकरण दिलेलं आहे त्यांनाच घरे मिळणार असल्याचं सिडकोकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आता घर खरेदी करणाऱ्यामध्ये फक्त 8,000 अर्जदार उरलेले आहेत. त्याच्यापैकी आता किती लोक अमाऊंट भरतात, किती लोकांना होम लोन होतं यावरच पुढचं जे काही भवितव्य आहे ते डिपेंड असणार आहे. या ठिकाणी जे काही उद्दिष्ट ठेवलं होतं सिडकोने ते होतं 60% घरांची विक्री करण्याचं उद्दिष्ट सिडकोने ठेवलेलं होतं. म्हणजे काय तर जवळजवळ कमीत कमी 15 ते 16 हजार घरे विकली जातील असं एक उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं होतं. पण आता ते उद्दिष्ट सुद्धा कुठेतरी सफल होताना दिसत नाही आणि म्हणून जे काही 26,000 घरांची लॉटरी काढली होती त्याच्यापैकी आता 18,000 घरे रिकामी असल्यामुळं 60% विक्रीचं उद्दिष्ट सिडकोला गाठता आलेलं नाही. आणि म्हणून जी येणारी लॉटरी सिडकोकडून काढली जाणार होती अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती, त्या लॉटरीला आता कुठेतरी रद्द केलेलं आहे, त्याला पोस्टपॉन केलेलं आहे. आणि म्हणून आता जसं या घरांना किती प्रतिसाद मिळतो, या घरामध्ये किती लोक कन्फर्मेशन देतात, किती लोक घराची अमाऊंट भरतात आणि त्याच्यानंतर किती घरे शिल्लक राहतात याच्यावरच पुढील भवितव्य, पुढील नीती ठरवली जाणार आहे. आता जरी नीती ठरवली गेली तरी जोपर्यंत किमती कमी केल्या जाणार नाही तोपर्यंत वाटत नाही की या सगळ्या अर्जदारांचं किंवा या अर्जदारांचा रिस्पॉन्स चांगला मिळू शकतो. इथे सुद्धा अजून एक महत्त्वाची बाब लक्षात येते मित्रांनो. अनेक जणांनी मला कमेंट्स केल्या की आता सिडकोच्या किमती कमी करू नयेत. ज्यांना घरी लागलेले, ज्यांनी कन्फर्मेशन दिलेले आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की आता सिडकोच्या किमती कमी करू नये, कारण आम्ही आता कन्फर्मेशन अमाऊंट भरलेली आहे. जर किमती कमी झाल्या तर तो आमच्यावर अन्याय ठरू शकतो. पण असं अजिबात नाही. जर सिडकोने घराच्या किमती कमी केल्या तर ते सगळ्यांच्याच किमती कमी कराव्या लागणार. असं नाही की ज्यांनी पैसे भरले म्हणजे त्यांच्या किमती कमी होणार नाहीत, असं अजिबात नाही आहे. सगळ्याच्या किमतीच कमी करणं इथे या ठिकाणी महत्त्वाचं ठरतंय. आणि म्हणून आता सिडकोकडून किमतीच्या बाबतीत कुठलंच भाष्य केलं गेलं नसलं तरी पुढील लॉटरीसाठी सिडकोकडून काय नियोजन केलं जातं, कोणत्या नीतीचा अवलंब केला जातो आणि नेमकं ही घरे विक्री करण्यासाठी जी काही खाजगी एजन्सीची नेमणूक केली गेली त्याच एजन्सीला कंटिन्यू केलं जातं का सिडकोच्या पणन विभागामार्फत ही घरे विकली जातात, याकडे मात्र आता कटाक्षाने लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. याच्या बाबतीत अनेक मालमत्ता तज्ज्ञांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जी काही सिडकोची लॉटरी आलेली आहे, जी काही सिडकोची घरे बांधली जात आहेत, ती बिल्डर धार्जिन्या धोरणामुळेच ही घरे पडून आहेत आणि म्हणून त्याच्या किमती जर कमी झाल्या नाही तर ही घरेसुद्धा भविष्यात पडून राहतील असंही अनेकांनी सांगितलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो.